घरामध्ये खूपच गोंधळ घातलेला आपल्याला पाहायला दिसत आहे. कारण आता तिच्या म्हणजेच की शकुंतला आवटेच्या ऑफिसमधले काही माणसं जे आहेत ते इथे पिंकीला भेटण्यासाठी आलेले असतात आणि ते भेटायला येऊन गेल्याच्यानंतर आता इथे ती लोकं निघून जातात आणि ती जेवणं वगैरे त्यांची होतात. हा सर्व स्वयंपाक वगैरे इथे रेश्मा आणि ऋतुजाने मिळून केलेला असतो. त्यांचं स्वयंपाक वगैरे जेवणं हे सर्व काही झाल्याच्यानंतर मात्र आता प्रेक्षकांनो इथे जी काही शकुंतला आवटे आहे तिला इथे पिंकीने थांबवलेलं असतं आणि पिंकीने थांबवल्याच्यानंतर इथे ती म्हणत असते की आता जेवणं झालेले आहेत, पण मला जेवणं झाल्याच्यानंतर छान आणि फक्कड अशी कॉफी प्यायची खूपच इच्छा होते, त्यामुळे आपण इथे कॉफी पिऊयात असं म्हणून शकुंतला आणि त्याचबरोबर जी काही पिंकी आहे ते इथे दोघीसुद्धा कॉफी पीत बसलेले असतात. पण आता पिंकीचा वेगळाच डाव असतो. पिंकीला इथे काढून घ्यायचं असतं की जी काही मधुराणी आहे, मधुराणीची पार्टनर कोण आहे हे इथे तिला शोधून घ्यायचं असतं आणि हे सर्व शोधण्यासाठी इथे तिथल्या काही प्रश्नांमध्ये काही गोष्टींमध्ये उलगडण्याचा प्रयत्न करत असते किंवा गुंतवून ठेवण्याचा काही प्रयत्न करत असते. पण आता प्रेक्षकांनो खरंच ही जी काही आपली तर आता प्रेक्षकांनो इथे पिंकी आणि त्याचबरोबर जे काही शकुंतला आवटे आहे त्या दोघीसुद्धा कॉफी पित असतात आणि कॉफी पिता पिता पिंकी म्हणत असते, काय होती मधुराणी वेडी आहे का जरा, आणि तुम्ही मला एक गोष्ट सांगा, ती कुठे तुम्ही कुठे आणि तिच्यासोबत मैत्री करण्याचं तुम्हाला कसं काय वेडं कुठून खूळ शिरलं. तेव्हा आता इथे शकुंतला जी म्हणत असतात की अहो ती कुठली आमची मैत्रीण आहे, तसं काही नाही आहे, आमचा जो मुलगा आहे ना, तर माझ्या मुलाला ह्या जी इथली यांची नातपोटोशी आलेली त्यांनी माझ्या मुलाच्या गळ्यामध्ये बांधलेली आहे आणि फक्त त्या गोष्टीचा बदला घेण्यासाठी इथे मी तिच्यासोबत मैत्री केलेली आहे, नाही तर मैत्री वगैरे तसं आमचं काहीच नातं नाही आहे. मी फक्त तिचा ह्या घरामध्ये काय खबरी चाललेल्या आहेत ना ते फक्त जाणून घेण्यासाठी तिच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, नाहीतर बाकी मी काही एक तिच्यासोबत संबंध ठेवलेले नाही आहेत असं इथे ती म्हणत असते. तेव्हा इथे पिंकीच्या मनामध्ये विचार येतो, म्हणजेच की जर मधुराणी मधुराणीची शकुंतला आवटे जर ही पार्टनर नसेल तर मग नक्कीच दुसरी कोणीतरी असेल, मग ती कोण आहे हे सुद्धा आपण शोधून काढलं पाहिजे, असा सुद्धा इथे आता तिच्या मनामध्ये विचार सुरू असतो प्रेक्षकांनो. तर आता इथे दुसऱ्या बाजूला मात्र जे काही आपले राजश्री आणि रुक्मिणी रत्नपारखी आणि ऋतुजा त्याचबरोबर रेश्मा ह्या तिघीसुद्धा इथे गप्पा मारत बसलेल्या असतात आणि तेव्हा आता ह्या पिंकीचं काहीतरी सोक्ष मोक्ष लावायलाच हवा. आणि त्याचबरोबर इथे आता त्याहीही जी काही आपली ऋतुजा आहे ती विचारत असते की काय हो वहिनी, ज्या काही शकुंतला आवटे आहेत त्या कसं काही एवढं तिच्या पुढं पुढं करतात तो त्या पिंकीच्या, आणि किती मोठी मोठी माणसं तिथे तिला भेटायला आली होती. आणि तेव्हा रुक्मिणी रत्नपारखी म्हणत असतात की हो ते खूप मोठे बिल्डरसुद्धा आले होते. खरं तर रुक्मिणी जी काही पिंकी आहे तिची कारकीर्द राजकारणामध्ये खूप मोठी आहे आणि त्याचबरोबर ती आहे कीर्ती लहान आणि मूर्ती मोठी असं काहीतरी, मूर्ती छोटी आणि कीर्ती महान असं काहीतरी आहे आणि त्या संदर्भामध्ये इथे तिचं खूप मानसुद्धा देतात. पण मला एक गोष्ट कळत नाही, ही जी आपली शकुंतला आवटे आहे ना, ती फक्त आणि फक्त तिच्या पुढे पुढे करते, कारण पैसा आणि त्याचबरोबर तिला सत्ता हवी आहे म्हणून ती इथे तिच्या पुढं पुढं करत असते. आणि तेव्हा आता इथे हे सर्व काही पिंकीच्या बाबतीत बोललेलं जात असतं. तेव्हा रेश्मा म्हणत असते की पण काकू मला एक गोष्ट सांगा, खरंच राघव भाऊजींसोबत इथे पिंकी लग्न करेल का बरं? आणि जर लग्न झालं तर मग काय करायचं? तेवढ्या तिथे जी काही आपली मधुराणी आहे ती येत असते आणि ती रेश्मावरती जोरातच ओरडते आणि म्हणते की तुझी हे सर्व काही बोलायची हिंमत कशी झाली, असं काही एक होणार नाही. आता आपल्याला तिला धडा शिकवण्यासाठी एक मोठा प्लॅन आखावा लागेल आणि तो प्लॅन काय आहे याची माझ्याकडे युक्ती आहे. तुम्ही मला साथ द्या, आपण तो प्लॅन अंमलात आणू आणि तो प्लॅन इथे तिच्यावरती चालवू, असं इथे सिंधूचं मधूचं म्हणणं असतं. आणि आता मधू इथे पिंकीबरोबर खूप मोठा प्लॅन, खूप मोठा गेम करणार असते तिला धडा शिकवण्यासाठी.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग मात्र खूपच जास्त इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे, कारण पुढील भागामध्ये आपल्याला छान असा एपिसोड पाहायचा आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा प्रेक्षकांनो, कारण पुढील भागामध्ये इथे आपण पाहणार आहोत आता जी काही मधू आहे, मधूने इथे खूप मोठा प्लॅन बनवलेला असतो आणि तो इथे प्लॅन वर्क करण्यासाठी तिने इथे खूपच मोठा गेम केलेला असतो. कारण आता इथे पिंकीच्या खोलीमध्ये पिंकीला घोळात घेऊन तिच्या खोलीमध्ये इथे ती साप ठेवण्याचा प्रयत्न करत असते आणि तो साप ठेवण्यासाठी इथे आता तिने राजश्री आणि त्याचबरोबर ऋतुजाला सुद्धा, रेश्मा आणि ऋतुजाला सुद्धा हाताखाली घेतलेलं असतं. आणि त्याचबरोबर एक महत्त्वाची गोष्ट प्रेक्षकांना अशी असते आणि ते म्हणजेच की आता इथे जी काही हा प्लॅन इथे होत असताना जी काही पिंकी आहे ती म्हणत असते की आता गले में पडके बच्चे कोई जान लोगी क्या, असं इथे ती म्हणत असते. तर पाहत राहा ठरलं तर मग.